हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काही अडचण झाली तर मला कळव, मी याच हॉस्पिटलमध्ये थांबलो आहे. आणि हो, किमान दोन दिवस तरी वहिनींनी इथेच राहणं गरजेचं आहे. त्यानंतर डिस्चार्ज मिळाल्यावर तू त्यांना घरी घेऊन जाऊ शकतो. हे बोलून अधिराजने एकदा इशिताकडे पाहिलं, हलकसं हसला आणि तिथून निघून गेला. अधिराज गेल्यावर कबीर सोफ्यावर जाऊन बसला आणि तिथे बसून इशिताच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. मागच्या काही दिवसात इशितासोबत किती काही घडलं होतं, तिच्यावर किती संकट आली असतील याची कल्पनाच कबीर करत होता. तो तिच्याच विचारात मग्न असतानाच त्याच्या फोनवर मयंकचा कॉल आला. कबीरने फोन उचलताच मयंकने पलीकडून काहीतरी सांगितलं. ते ऐकताच कबीर गं कबीर गंभीर झाला आणि ताबडतोब म्हणाला, तुम्ही सगळे इथेच आहात का? कोणत्या रूम नंबरमध्ये? मी लगेच येतो. हे बोलून त्याने फोन कट केला आणि घाईघाईने इशिताच्या खोलीबाहेर पडू लागला. पण अचानक त्याला इशिताची आठवण झाली. तिला एकटीला अशा अवस्थेत सोडणं त्याला योग्य वाटलं नव्हतं. म्हणून त्याने अधिराजला मेसेज केला आणि मग तिथून निघाला. त्याला माहिती होतं तो खोलीत नसला तर अधिराज स्वतःहून कोणीतरी नर्स इशिताजवळ पाठवेल. थोड्याच वेळात मयंकने सांगितलेल्या रूम्स नंबरमध्ये पोहोचताच कबीरने आपल्या असिस्टंटला जखमी अवस्थेत पाहिलं. त्याच्या खांद्यावरून रक्त वाहत होतं आणि डॉक्टर त्याच्यावर उपचार करत होत्या. तरीसुद्धा तो शुद्ध पूर्ण शुद्धीत होता. त्याच्या चेहऱ्यावरून असं अजिबात वाटत नव्हतं की त्याला गोळी लागल्याचं काही दुखणं होत आहे. आणि त्यानंतर असिस्टंटला पाहताच कबीर त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, हे सगळं कसं झालं? हे कोणी केलं? माया किंवा तिच्या माणसांनी हे केलं आहे का? मी तुला सांगितलं होतं ना मायावर लक्ष ठेवायला, मग तू तिला निसटू कसं दिलंस? ती जबाबदारी तुझी होती. मला माहीत आहे तू सध्या वेदनेत आहेस, पण तुलाही माहीत आहे की मला इशिताची किती काळजी वाटते. कबीरचं बोलणं ऐकून असिस्टंट उदासपणे म्हणाला, I am sorry sir, मला माहीत आहे तुम्ही मॅडमसाठी खूप चिंतेत असता, पण मी काय करणार? मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून मायाला घट्ट पकडून ठेवलं होतं. ती आमच्यावर हल्ला करून पळून जात असताना आम्ही तिच्या पायावर गोळीही मारली होती. पण अचानक कुठून तरी तिचे माणसं आली आणि आमच्यावर तुटून पडली. आमचे बरेच लोक जखमी झाले आहेत आणि काहींनी तर आपला जीवही गमावला आहे. मी तिच्या एका माणसाला पकडले तेव्हा त्याने कबूल केले की मायाने आधीच आधीच सगळा प्लॅन तयार ठेवला होता.
माया घेऊन तर गेले मायाला घेऊन तर गेले पण तिचा फोन घ्यायला विसरले. त्याचाच फायदा घेऊन तिने आपल्या माणसांना सावध केलं. याचा परिणाम झाला. मला मनापासून माफ करा सर. मला कधीच वाटलं नव्हतं की माया इतकी घाणेरडी निघेल आणि मॅडमसोबत असं काही करेल. मयंकने मला सगळं सांगितलं आहे. हे कळल्यावर मला प्रचंड राग येतोय. मनात येते की आताच त्या मुलीचा जीव घ्यावा. आणि त्यानंतर हे सगळं ऐकून कबीर शांतपणे त्याच्याकडे पाहत म्हणाला, त्याची गरज नाही. तिचा कायमचा बंदोबस्त झाला आहे. आता ती फक्त तुमच्या तुम तुम तुम्हालाच नाही तर संपूर्ण जगालाही दिसणार नाही. जे व्हायचं होतं ते झालं. आता तिच्या नावाचाही उल्लेख कुठे होणार नाही. विशेषतः इशि इशितासमोर तर अजिबात नाही. तिला पुन्हा ते सगळं आठवावं असं मला वाटत नाही. मायाबद्दल एक शब्दही कोणाच्या तोंडून निघू नये. कबीरचं बोलणं ऐकून मयंक म्हणाला, पण भाऊ, वहिनी कशा आहेत? माझी अधिराजशी बोलणं झालं होतं. त्यांनी सांगितलं की इशिता वहिनी आता पूर्णपणे ठीक आहेत, पण त्यांना शुद्ध आली आहे का? म्हणजे तुमची त्यांच्याशी भेट झाली का? आणि त्यानंतर मयंकच्या प्रश्नावर कबीर म्हणाला, हो, माझी इशिताशी भेट झाली आहे. तिला शुद्ध आली आहे आणि ती ठीकही आहे. डॉक्टरांनी तिला भरपूर विश्रांतीचा सल्ला दिला आहे. म्हणूनच अधिराज तिला इंजेक्शन देऊन गेला आहे, जेणेकरून तिला शांत झोप लागेल. दोन दिवसात तिला डिस्चार्ज मिळेल. आणि एक काम एक काम आहे तुमच्यासाठी. असिस्टंट बरा होताच तुम्ही दोघं मिळून हॉस्पिटलची सेक्युरिटी वाढवा. माया संपली असली तरी अजूनही असे अनेक लोक आहेत जे माझ्याशी वैर काढण्यासाठी इशिताला इजा पोहोचवू शकतात. आणि सध्या मी हॉस्पिटलमध्ये आहे ही माहिती कुणालाही कळू नये, विशेषतः मीडियाला. कबीरचे बोलणे ऐकताच ते दोघेही क्षणात गंभीर झाले. हे पाहून कबीरने असिस्टंटकडे नजर एक नजर टाकली आणि तो तिथून बाहेर निघून गेला. कबीर गेल्यानंतर असिस्टंटने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, बरं झालं मॅडमना काहीही झालेलं नाहीये, नाहीतर मी फारच घाबरलो होतो. विशेषतः कबीर सरांच्या बाबतीत. कारण आता कबीर सर मॅडमवर खूपच प्रेम करतात. मॅडमला अगदी हलकीशी खरचट जरी लागली तरी ते क्षणात सगळी दुनिया उत उलथून टाकू शकतात. मला सतत याचाच धसका लागलेला असतो की आयुष्यात मॅडमला काहीही होऊ नये, नाहीतर कबीर सरांचा राग कुठल्या थराला जाईल देव जाणे. असिस्टंटचे बोलणे ऐकून मयंक हलकेच हसत म्हणाला.
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. सुरुवातीला मी सुद्धा तसंच विचार करत होतो. पण बरंच आहे ना, किमान वहिनींना तरी त्यांना जे हवं होतं ते मिळत आहे. नाहीतर लग्नानंतर ह्या दोघांचं आयुष्य कसं असेल याबद्दल सगळ्यांनाच शंका होती. पण आता एकदाच भाऊ आपली मनातली गोष्ट वहिनींना सांगेल आणि दोघेही एकमेकांना स्वीकारतील एवढंच व्हायला हवं. मयंकचे बोलणं ऐकून असिस्टंटच्या चेहऱ्यावरही हसू उमटलं. दोघांच्या मनात एकच विचार चालू होता, कबीर आणि इशिता यांना एकत्र आणायचं. त्यांनी मनोमन ठरवून टाकलं होतं की काहीही झालं तरी कबीर आणि इशिता मात्र एकत्र यायलाच हवेत. खूप झालं त्यांचं वेगळं राहणं, आता त्यांना मिळवायची वेळ आली आली होती. इकडे कबीर जसा इशिताच्या खोलीत पोहोचला तसं त्याने पाहिलं की इशिता शांत झोपलेली होती. बाजूला अधिराज फोनवर कुणाशी तरी बोलत होता. अधिराजला पाहताच कबीर त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, thank you. काही वेळ इशिताजवळ थांबल्याबद्दल. आता तुम्ही जाऊ शकता. मी आलो आहे. आणि हो, असिस्टंट म्हणजे तुमचाच मित्र, तोही तुमच्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. जमलं तर त्याचाही थोडा लक्ष ठेवा. कबीरचे बोलणे ऐकून अधिराज हसत म्हणाला, त्याची काळजी करू नकोस. मी डॉक्टरांशी बोललो आहे. त्यांचाच फोन आला होता. त्यांनी सांगितलंय की एक गोळी फक्त त्याला चुकून गेली आहे. मात्र एक गोळी छातीच्या थोडी वर लागली होती. ती काढताना थोडी अडचण आली, पण आता तो पूर्णपणे ठणठणीत आहे. तुझ्या ट्रेनिंगचा परिणाम म्हणायचा, इतक्या गोळ्या लागून सुद्धा तो सुरक्षित आहे. क्षणभर थांबून अधिराज पुढे म्हणाला, तसं पाहिलं तर मी सुद्धा खूप थकलो आहे. थोडा आराम करायला जातो. काही महत्त्वाचं काम असेल तर मला बोलवा, पण प्लीज लहान सहान गोष्टींसाठी नर्सला बोलावा. मला त्रास देऊ नकोस. कधीमधी माझ्याबद्दलही विचार करायला हवा. मीही डॉक्टर आहे. सतत पेशंट पाहून थकतो. गेल्या दोन रात्री मी झोपलेलो नाहीये. किमान काही तास तरी मला एकटं राहू दे. अधिराजने बोलणं ऐकून अधिराजचं बोलणं ऐकून कबीर डोळे बारीक करत म्हणाला, असं बोलतोयस जणू मी तुला जबरदस्ती इथे अडवून ठेवलं आहे. तुला आराम करायचाच असेल तर जा ना, मी कुठे थांबवलंय. पण जर परिस्थिती जास्त गंभीर झाली तर तुलाच बोलावेन. कारण पंजाबच्या डॉक्टरने मला धोका दिल्यानंतर तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणावर विश्वास ठेवणं मला जमत नाही.
कबीरचा अचानक बदललेला सूर पाहून अधिराज हसत म्हणाला, ठीक आहे, जुन्या गोष्टी विसर. आता सगळं ठीक झालं आहे. आता तू फक्त इशिताबद्दल विचार कर. माझं तर असं म्हणणं आहे, इशिता बरी झाली की तिला आपल्या मनातली गोष्ट सांगून टाक. चाललं, आता मी निघतो. अजून काही बोललो तर तू मला स्वतः ढकलून बाहेर काढशील. त्याआधीच मी स्वतःहून जातो. हे म्हणत अधिराज मोठं हसू दाखवत तिथून निघून गेला. इशिता शांत झोपलेली पाहून कबीर सोफ्यावर बसला आणि डोळे मिटून घेतले. गेल्या अनेक दिवसांपासून तो प्रचंड थकलेला होता. इशिताचा विचार, तिची काळजी यात इतका गुंतला होता की स्वतःकडे पाहायलाच विसरला होता. पण तो लहानपणापासूनच असा होता. स्वतःपेक्षा इतरांचा आधी विचार करणारा. ज्याच्यावर तो विश्वास ठेवतो, ज्याच्यावर प्रेम करतो, त्याच्यासाठीच स्वतःला विसरणारा. आणि इशिता तर त्याचं सर्वस्व होती. मग तिच्या अशा अवस्थेत तो कसा काय शांत झोपू शकला असता? दुसऱ्या दिवशी सोहेल आणि अनया इशिताला भेटायला हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या. भावाला आणि अनयाला पाहून इशिताला खूप बरं वाटलं. हळूहळू घरचे सगळेही तिला भेटायला आले. मात्र अधिराजने आधीच सांगितल्याप्रमाणे हॉस्पिटलमध्ये जास्त लोक राहणं योग्य नव्हतं. त्यामुळे सगळे इशिताला भेटून निघून गेले. पण सोहेल सोहेल आणि अनया मात्र तिथेच थांबले. कारण कबीर काही कामानिमित्त ऑफिसला गेलेला होता आणि इशिताजवळ कुणीतरी असणं गरजेचं होतं. ते दोघे गप्पा मारत असतानाच अचानक खोलीचं दार उघडलं. इशिताने वर पाहिलं तर समोर अंगद उभा होता. त्याच्यासोबत त्याची बहीण आणि अगदी त्याचा जिजासुद्धा आलेला होता. अंगदला इशिताबद्दल अनयाच्या माध्यमातून माहिती मिळाली. काही दिवसांपासून इशिता ऑनलाईन येत नव्हती हे त्याच्या लक्षात आलं होतं. कबीरशी बोलल्यानंतर त्याने इशिताबद्दल चौकशी केली. तेव्हापासून तो तिच्याबद्दल चिंतेत होता. काल रात्री अनयाने सांगितलं की इशिता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. हे कळताच अंगद आपल्या कुटुंबासह तिला भेटायला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये आला. अंगदला समोर पाहताच इशिताचे डोळे आश्चर्याने मोठे झाले.
तेवढ्यात अनया हसत म्हणाली, काल रात्री अंगदचा मेसेज आला होता. माझं त्याच्याशी बोलणं झालं आणि मी मी त्याला सांगितलंय की तू हॉस्पिटलमध्ये आहेस. त्याला तुझी खूप काळजी वाटत होती आणि जे लोक तुला मनापासून आवडतात त्यांना तुझ्याबद्दल माहिती नसावी असं मला वाटलं नाही. अंगदला तू खूप आवडतेस आणि ही गोष्ट आपण दोघी जाणतोच ना. अनयाचं बोलणं ऐकून इशिताने डोळे थोडेसे निमुळते केले. ते पाहून अनया लगेच हसत म्हणाली, माझा अर्थ असा की फ्रेंड म्हणून तो आपल्याला दोघींनाही खूप आवडतो, त्यामुळे त्याचं इथं येणं साहजिकच आहे. तसं पाहिलं तर मी राघवला सुद्धा सांगितलं होतं, तो तर काल रात्रीच येणार होता, पण मी त्याला थांबवलं. मी त्याला सांगितलं होतं की भाऊ इशिता जवळ आहे आणि हॉस्पिटलमध्ये जास्त लोक असणं योग्य नाही. तू आराम करत होतीस, त्यामुळे कदाचित राघव आज तुला भेटायला येईल. अनयाचं बोलणं ऐकून इशिता अंगदकडे पाहून हलकसं हसली. तेवढ्यात अंगदची बहीण इशिता जवळ आली. तिने हातात आणलेला फळांचा बुके टेबलवर ठेवला. इशिताला मिठी मारली आणि उदास स्वरात म्हणाली, तुझ्याबद्दल ऐकून खूप वाईट वाटलं. इतकं सगळं घडलंय यावर अजूनही विश्वास बसत नाही. त्यावेळेस तुझ्यावर काय बीतत असेल याची कल्पनाही करवत नाही. हे ऐकून इशिता हसत म्हणाली, मी पूर्णपणे ठीक आहे दीदी, तुम्ही माझी काळजी करू नका. माझ्यासोबत जे घडलं ते चांगलं नव्हतं हे मला माहीत आहे, पण आता सगळं ठीक झालं आहे. जोपर्यंत कबीर माझ्यासोबत आहे तोपर्यंत मला काहीच होणार नाही. इशिताचं बोलणं ऐकून अंगदचे जिजाजी हसत म्हणाले, हो तू अगदी बरोबर म्हणतेस. कबीर असताना तुला काहीही होऊ शकत नाही. तुला ठीक पाहून खूप बरं वाटलं. अंगदबद्दल तर विचारूच नकोस, तो खूपच अस्वस्थ झाला होता. पुन्हा पुन्हा तुला भेटायची इच्छा व्यक्त करत होता, म्हणजे तो तुझी खूप काळजी करत होता. मला वाटतंय तू थोडा वेळ त्याच्याशी एकांतात बोलावंसं, म्हणजे त्यालाही थोडी शांतता मिळेल. जिजाजींचं बोलणं ऐकून अंगदने अंगदने इशिताकडे पाहिलं. तेवढ्यात अनया सोहेलकडे पाहत म्हणाली, जीजू अगदी बरोबर बोलत आहेत. आपण अंगदला इशिताजवळ थोडा वेळ एकटं सोडायला हवं. सगळे घरचे आधीच इशिताला भेटून झालेत, त्यामुळे अंगदही तिच्याशी निवांत बोलू शकतो. असं म्हणत अनयाने सोहेलला इशारा केला. ते पाहून सोहेल काहीही न बोलता अनया आणि इतर सगळ्यांसोबत बाहेर गेला.
आता त्या खोलीत इशिता आणि अंगद यांच्याशिवाय कोणीच नव्हतं. इशिता शांतपणे अंगदकडे पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावरती वरची उदासी स्पष्ट दिसत होती. ते पाहून इशिताने हळूच आपला हात पुढे केला. तेवढ्यात अंगदने लगेच तिचा हात पकडला आणि तिच्या समोर बसला. काही क्षण शांततेत गेल्यानंतर अंगदने खोल श्वास घेत म्हणाला, I am sorry, इतकं सगळं घडलं आणि मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही. ते ऐकून इशिता आश्चर्याने, पण तुम्ही असं का म्हणताय? यात तुमची काही चूक नाही. जे काही घडलंय ते माझ्यासोबत घडलंय, तुमच्यामुळे नाही. उलट मला तुमची माफी मागायची होती. माझी हमशकल माया हिने तुमच्याशी उद्धटपणे बोललं. जेव्हा मला हे कळलं तेव्हा मला खूप वाईट वाटलं. मी फक्त हेच विचार करत होते की कधी तुमची भेट होईल आणि कधी मी माफी मागेन. त्यावेळेस तुम्ही माझ्याबद्दल काय विचार केला असेल याची मला भीती वाटत होती. इशिताचं बोलणं ऐकून अंगद हसत म्हणाला, तसं काहीही नाहीये. मी तुमच्याबद्दल काहीही चुकीचं विचारलं नाही. खरं तर मला थोडं विचित्र वाटलं होतं, पण कबीरनं सांगितलं की तुझी तब्येत ठीक नाहीये, तेव्हा मला वाटलं की कदाचित तू कोणाशी बोलण्याच्या स्थितीत नसशील, म्हणून मी फार लक्ष दिलं नाही. पण जेव्हा जेव्हा अनयाने सगळी गोष्ट सांगितली तेव्हा मला कळलं की सकाळी मार्केटमध्ये ज्याच्याशी माझी भेट झाली ती तू नव्हतीसच, तर कुणीतरी दुसरीच होती. मला अजूनही आश्चर्य वाटतंय की मी तिला ओळखूच कसा शकलो नाही. वैसे तू खरंच ठीक आहेस ना? काही त्रास तर नाही ना? कबीर तुला जास्त त्रास देत नाही ना? काय आहे ना, मी कबीरला लहानपणापासूनच ओळखतो. तो बहुतेक वेळा रागीट असतो आणि कुणाची काळजी कशी घ्यायची हे त्याला नीटसं जमत नाही. तो साधारणपणे मुलींना स्वतःपासून दूरच ठेवतो. तुला त्याच्यासोबत पाहून मला पहिल्यांदाच खूप आश्चर्य वाटलं होतं आणि जेव्हा कळलं की तुमचं लग्न झालं आहे तेव्हा तर मला धक्काच बसला, कारण हे माझ्यासाठी विश्वास बसण्यासारखं नव्हतं. अंगदचं बोलणं ऐकताच इशिताच्या चेहऱ्यावरचं हास्य अचानक नाहीसं झालं. ती थेट अंगदकडे पाहत म्हणाली, तसं काहीही नाहीये. ते मुलींचा खूप आदर करतात. विशेषतः त्यांनी माझा नेहमीच मान ठेवला आहे. मला अगदी छोटीशी सुद्धा दुखापत, कोणी जरी त्यांना जरा काही बोललं तरी ते संपूर्ण घर डोक्यावर घेतात. पण मी स्वतः पाहिलं आहे की ते मनाने खूपच चांगले आहेत.
मग लोक त्यांच्याबद्दल वाईट का बोलतात हे मला आजही कळत नाही. कारण मी त्यांच्यासोबत राहते, मला त्यांच्या स्वभावाची पूर्ण माहिती आहे. जरी आम्ही दोघेही पती पत्नी असलो तरी आमच्यात प्रेम नाही. आम्ही कधीच खऱ्या अर्थाने पती पत्नीसारखं नातं जगलो नाही. पण तरीसुद्धा मी त्यांचा मनापासून आदर करते. सुरुवातीपासूनच त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे. पण कधीकधी मला असं वाटतं की मीच त्यांच्या आयुष्यातली एक मोठी अडचण आहे. मी त्यांच्या आयुष्यात आल्यापासून त्यांच्यावर एकामागोमाग एक संकट येतच राहिली आहेत. कधीकधी मनात येतं की सगळं सोडून त्यांच्यापासून दूर निघून जावं. पण काय पण काय करू, त्यांच्यासोबत राहण्याची सवय लागली आहे. त्यांच्यापासून दूर जाण्याचा विचार जरी केला तरी असं वाटतं की कबीरला जर हे कळलं तर तो मला स्वतः मारून टाकेल. खरंच मी पूर्णपणे वेडी झाले आहे. देव जाणे माझ्या आयुष्यात हे सगळं नक्की काय चाललं आहे. इशिताचं हे सगळं ऐकून अंगदच्या अंगदच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. तो तिच्याकडे पाहत म्हणाला, तुला प्रेम झालं आहे आणि तेही तुझ्याच नवऱ्यावर, कबीर खन्नावर. एका शैतानावर तू प्रेम केलंस. अंगदचं हे ऐकून इशिता चकित होत म्हणाली, आपण असं काय बोलत आहात आणि तुम्हाला इतकं खात्रीने कसं वाटतं की मला कबीरजींवर प्रेम झालं आहे? मी तर कधीच कोणाला काही सांगितलेलं नाहीये. खरं तर आमच्या लग्नाबद्दल सुद्धा तुम्हाला काही दिवसांपूर्वीच कळलं होतं. इशिताचं बोलणं ऐकून अंगद हसत म्हणाला, काय आहे ना, मी माणसाच्या डोळ्यात पाहून त्याच्या मनात काय चाललं आहे हे ओळखू शकतो. मी जरी गायक असलो तरी मला ॲस्ट्रॉलॉजीचेही बरेच मार्ग माहिती आहेत. तुझ्या डोळ्यातूनच मला कळलंय की तू तुझ्या आयुष्य आयुष्यात जो मुलगा आहे तो सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझ्यासाठी तो काहीही करू शकतो. हो, थोडीशी जळजळ मला नक्कीच होते, कारण मला वाटत होतं की तू माझ्या आयुष्यात यावी. अरे सिरियस घेऊ नकोस, मी फक्त मजा करतोय. पण खरं सांगायचं तर तुझ्यासारखी मुलगी जर माझ्या आयुष्यात आली असती तर मीही कबीर इतकंच प्रेम केलं असतं. आणि जर आली नाही तरी हरकत नाही, मी प्रयत्न केला असता की ती तुझ्यासारखी बनेल. अंगदचं हे ऐकून इशिता हसत म्हणाली, माझ्यासारखी का? ती जशी असेल तशीच तिच्यावर प्रेम करा. माणूस समोरच्याच्या खऱ्या स्वभावावरच प्रेम करतो, म्हणून तिला माझ्यासारखं बनण्यास कधीही सांगू नका. उलट माझ्यासारख्या मुलीनेच इतर अनेक मुलींकडून खूप काही शिकायला हवं. मी फारच मूर्ख आहे. कोणी काहीही बोललं तरी मी गप्प बसते, उलट उत्तर देत नाही, फक्त या भीतीने की समोरच्याला वाईट वाटू नये. इशिताचं हे ऐकून अंगद हसला आणि म्हणाला, हे तर चांगलंच आहे ना, कमीत कमी गरज नसताना आपण आपलं तोंड उघडत नाही. जर तर जर तू इतर मुलींप्रमाणे वागायला लागलीस तर लोक तुला उद्धट म्हणतील. तू जशी आहेस ना तशीच खूप चांगली आहेस. आणि खरं सांगायचं तर कबीरसाठी मी खूप आनंदी आहे, कारण कारण त्याला तुझ्यासारखी मुलगी मिळाली. जरी खरं पाहिलं तर तुझ्यासारख्या मुलीला डिझर्व करत नाही, कारण तो पूर्णपणे शैतान आहे. म्हणजे ठीक आहे, तो तुझा नवरा आहे, पण मी त्याला मी त्याला लहानपणापासून ओळखतो. तो कधीही हसत नाही आणि इतर मुलींना तर अशा प्रकारे दूर ठेवतो जणू त्यांच्या अंगाला काटेच लागले आहेत. मला कबीरच्या आजाराबद्दल माहिती आहे, म्हणूनच त्या पार्टीत मला खूपच आश्चर्य वाटलं होतं. मी विचार करत होतो की कबीर तुला स्पर्श कसं करू शकतो, पण नंतर मला कळलं, जेव्हा दोन लोकांमध्ये नातं तयार होतं तेव्हा कनेक्शन आपोआप जुळतं आणि कदाचित म्हणूनच कबीर तुझ्यावर इतकं प्रेम करतो. अंगदचं बोलणं ऐकून इशिता हलकसं हसली आणि म्हणाली, ते माझ्यावर प्रेम करत नाहीत, ते माझी काळजी घेतात, कारण मी त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबासाठी खूप काही केलं आहे. आणि असंही नाही की ते फक्त उपकार आहेत, उपकार फेडत आहेत. असं समजा की त्यांनी एका चांगल्या मित्राचं कर्तव्य प्रामाणिकपणे निभावलं आहे. मला असं अजिबात वाटत नाही की त्यांनी जबरदस्तीने माझ्यावर प्रेम करावं, पण जर कधी त्यांनी स्वतःहूनही मला सांगितलं की ते माझ्यावर प्रेम करतात तर तो क्षण माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर क्षण असेल. पण मला माहिती आहे तो दिवस कधीच येणार नाही. इशिताचं हे ऐकून अंगद तोंड वाकडं करत म्हणाला, मग तू कबीरच्या प्रपोजलची वाट का पाहतेस? एकदा तरी स्वतःच्या मनातली गोष्ट त्याला सांगून बघ. कदाचित त्यालाही जे वाटतं ते व्यक्त करता येईल. किंवा असंही असू शकतं की कबीर तुला म्हणून प्रपोज करत नसेल, कारण त्याला वाटतं वाटत असेल की तू त्याच्यावर प्रेम करत नाहीस. गर गैरसमजही तर होतातच. ठीक आहे, यात मी तुला थोडी मदत करू शकतो. थोड्याच वेळात कबीर इथे येणार आहे.
आणि त्याला अजिबात माहिती नाही की मी तुझ्यासोबत आहे, तेव्हा मी थोडीशी खोड काढणार आहे आणि जर जर त्याच्या चेहऱ्यावर जळजळ दिसली तर समजून घे त्याच्या मनात काय चाललं आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.